Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एकदम ऑथेंटिक अँड ट्रेडिशनल अशी रसमची रेसिपी. खूप खूप ट्रेडिशनल आहे, जशी बनवतात ना तशीच बनवली, कारण की मी ज्यांच्याकडनं शिकली ते आमच्या शेजारी एक साऊथ इंडियन आजी राहतात आणि जवळपास त्यांचा एज सिक्स्टी इयर्स आहे, तर त्यांना प्रॉपर माहिती की त्यांना त्यांच्या गावाकडे कशी बनवली जाते. सो त्यांच्याकडे सेम प्रमाण आणि सेम पद्धतीने मी त्यांच्याकडनं शिकून घेतलं आहे. स्टेप बाय स्टेप मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि खूप छान लागते. ज्यांना रसम आवडतं त्यांना ऑफकोर्स सांबार पण खूप आवडतं आणि रसम तुम्ही ॲज अ सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता, कारण की त्यांच्याकडे सूप म्हणून सुद्धा पिलं जातं. सो आपणही सेम ऑथेंटिक ट्रेडिशनल टाईप आहे ते, सो म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते आहे, तुम्ही पण नक्की बनवा. आणि उन्हाळ्याचे दिवस आहे तर इडली बरोबर खाण्यासाठी किंवा राईस बरोबर खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. सो आता मी तुमच्याबरोबर डिटेल व्हिडिओ शेअर करेन, तुम्ही पण नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. तर त्यासाठी इथे मी घेतले आहेत धने. धने जे आहेत ते साधारण आपल्या एक मूठ एवढे धने मी याच्यामध्ये घेतलेले आहेत. मिरे आहे जवळपास दहा ते बारा, तीन मिरच्या आहे त्याचे मी जे देठ असतात ना ते काढून घेतले आहे आणि त्याचबरोबर जिरे आपल्याकडे दोन चमचे घेतले. ठीक आहे, तर एवढं साधारण माझं हे माप आहे. हे सगळे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. ही आपली फर्स्ट स्टेप असणार आहे. आता इकडे बघा, याच्यासाठी मी ऑलरेडी पॅन याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि यामध्ये आपण टाकूया हे जे काही आपलं हे सामान आहे ना ते टाकायचं. ओके, आणि लो फ्लेम गॅसवर आपल्याला हे ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. थोडासा फक्त धन्यांचा कलर चेंज झाला पाहिजे, जिऱ्यांचा कलर चेंज झाला पाहिजे, बस, बाकी विशेष असं काही नाही. खूप आपल्याला डार्क असं काही जाळायचं वगैरे नाही, नाहीतर मग ते कडू लागेल. आता हे बघा, याचा थोडासा कलर पण चेंज होतोय आणि तुम्हाला आपोआपच मसाला भाजल्यासारखा स्मेल जेव्हा येतो ना, म्हणजे छान असा, त्यावेळेस हा गॅस ऑफ करायचा. आता याचे कलर पण चेंज होतोय, कारण आपल्याला हे भाजायचं कारण असं आहे की यामुळे आपली जी पावडर होणार आहे, म्हणजे आपण हे जे मिक्सरमधून काढणार आहोत आणि जी पावडर तयार होईल ती खूप टेस्टी तर असणारच आहे, पण त्याचबरोबर ती एकदम क्रिस्पी ज्याला म्हणतो ना ती क्रिस्पी पावडर येईल. तर आता आपण हे काय करूया, हे सेम ॲज it is घ्यायचं आणि इथे माझ्याकडे जे मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्ये हे टाकायचं. पण आता आपण हे लगेच करायचं नाही. ओके, हे बघा, आता ही जे मिक्सर थोडंसं थंड करूया, तोपर्यंत दुसरी प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. ही आहे आपली सेकंड स्टेप, ज्याच्यामध्ये मी जवळपास अर्धी वाटी चिंच घेतलेलं आहे, त्याच्यामधल्या बी काढून टाकलेलं आहे आणि त्याच्या ज्या दशा असतात ना त्या पण टाकल्यात. आणि इथे आहे टोमॅटो, साधारण दोन टोमॅटो आहेत आणि तुमच्याकडे जर खूप पिकलेले असले तर जास्त चांगलं, माझ्याकडे थोडेसे कच्चे आहेत. मोठे मोठे पीसेस करून घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर अख्खा टोमॅटो टाकला तरी चालतो. आपल्याला आता हे उकळवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. हे बघा, आता इथे आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण हे टोमॅटो जे आहे ना ते आपण टाकूया, एक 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 दोन दोन चार चार, ओके. आणि त्याचबरोबर ही जी चिंच आहे ती पण याच्यात टाकायची. आता हे पाणी जे आहे ना हे जवळपास अर्ध झालं पाहिजे एवढं आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यामधला पूर्ण जे टोमॅटोचा आणि चिंचेचा फ्लेवर, टेस्ट, आर्क ज्याला आपण म्हणतो ते सगळं याच्यात आलं पाहिजे. आता हे व्यवस्थित उकळू देऊ. आता जोपर्यंत आपलं ते उकळतं आहे चिंच आणि टोमॅटो, हे जे पावडर आपण याची करून घेऊ, याच्यासाठी एक थेंबही पाणी टाकायचं नाही. आपण डिरेक्टली याला मिक्सरला लावून घ्यायचं आणि छानपैकी याची पे पावडर करायची. चलो आता आपण हे ओपन करूया आणि हे बघा, फॅन्टॅस्टिक आपली अशी ही मस्तपैकी पावडर रेडी झाली आहे. तुम्हाला हवं असेल तर ही पावडर तुम्ही स्टोअर पण करू शकता, जास्त पण बनवून ठेवू शकता. पण मला असं म्हणायचं आहे की जर ताजं ताजं बनवलं ना तर त्याचं जे फ्लेवर असतो किंवा त्याचा तिखटपणा जो असतो ना तो टिकतो, आणि आधीच करून ठेवलं तर मग ते कमी कमी त्याची पॉवर कमी कमी होत जाते, तिखटपणा कमी कमी होत जातो, त्याचा ॲरोमा जो असतो तो सुद्धा कमी होत जातो. तर ताजीच बनवा जेवढं पाहिजे तेवढं. आता हे मी एका डब्यामध्ये काढून ठेवते. चला आता हे एका कंटेनरमध्ये, एअर टाईट कंटेनरमध्ये मी डब्यात काढून ठेवलंय, साईडला ठेवते. आता काय करायचं आहे, कोथिंबीर आणि लसूण हे आपल्याला घ्यायचे आहे, चार ते पाच, तीन पाकळ्या भरपूर झाल्या. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. सो हे कोथिंबीर भरपूर जायला पाहिजे, ओके. आणि त्याचबरोबर हे लसूण, आता याला आपण ग्राइंड करू, पाणी अजिबात टाकायचं नाही. आता हे बघा, हे आपल्या टोमॅटोज एकदम चांगले असे उकळलेले आहेत आणि छानपैकी आपण त्याला मॅश करू शकतो, कारण की आतमधून त्याची, हे बघा तुम्ही जर बघितलं ना, त्याची स्किन पण आता हळूहळू निघत चालली आहे. त्यामुळे आता याला गॅस बंद करून आपण जरा याला मॅश करूया. आता आधी खाली आपण ओट्यावर स्टँड ठेवलाय आणि स्टँडवर आपण हे गरम पातेलं ठेवलंय. आता गरम गरमच आपण याला मॅश करणार आहोत. जसं जसं आपण मॅश करत जाऊ ना, तुम्हाला समजेल की टोमॅटोची जी स्किन आहे ती आपोआप वरती येते. जसं जसं ती वरती येईल सगळं मॅश करून घ्या. मग जेवढेही स्किन येईल ना ती पूर्ण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्याच्याबरोबर तुमचे टोमॅटोज सगळेच एकदम मॅश व्हायला पाहिजे असं काही नाही, थोडेसे जाडसर राहिले, तुकडे राहिले तरीही चालेल.
आता आपल्याला याच्यामध्ये तडका द्यायचा आहे. तर इथे आपण मॅश केलेलं पाणी रेडी आहे. आता आपल्याला ठेवायची आहे कढई. कढई गरम करत ठेवायची. त्याचबरोबर आपण याच्यात टाकणार आहोत तेल. फोडणी एकदम झणझणीत गेली पाहिजे, त्यामुळे आपण याच्यात टाकणार आहोत सगळ्यात पहिले जिरे, त्याचबरोबर मोहरी आणि नंतर कढीपत्ता. सगळं काही तुम्ही बघू शकता एकदम छानपैकी तडका जो म्हणतो तो चांगल्यापैकी लागलेला आहे. नंतर इथे मी एक कांदा कापून घेतला आहे, सेपरेट आहे हां. हा कांदा आपल्याला फोडणीमध्ये टाकण्यासाठी चांगला कांदा परतवून घ्यायचा. याला काही खूप डार्क ब्राऊन किंवा अगदीच काही ब्राउनिश कलर आला पाहिजे असं काही नाही, पण कच्चाही नको राहायला अशा पद्धतीने. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये एक टोमॅटो पण वापरणार आहोत. हा टोमॅटो पण फोडणीमध्ये टाकण्यासाठी, तर टोमॅटो पण आपण जसा कांदा कापतो त्याच पद्धतीने आपण इथे टोमॅटो पण कापून घेतलेला आहे. बाहेर थोडासा आवाज येतोय तुम्हाला. त्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मॅश करू, मॅश नाही करायचं पण चांगल्यापैकी परतवून घ्यायचं आहे. शिजवायचं वगैरे असं काही नाही आहे. आता का जसं ते टोमॅटो माझा थोडासा कच्चा आहे त्यामुळे ना मी याच्यामध्ये मीठ टाकेल. मीठ टाकल्याने काय होतं की टोमॅटो लवकर शिजला जातो. तर आता हे व्यवस्थित आपण थोडंसं मीठ टाकूया आणि त्यानंतर हे पुन्हा परतवून घेऊया. म्हणजे काय होईल की आपला जो टोमॅटो आहे व्यवस्थित तो शिजला जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे पटकन शिजला जाईल. जास्त वेळ लागत नाही या सगळ्या गोष्टींसाठी, पटकन होतं. आणि त्यानंतर हे बघा मीठ टाकलं आहे मी, थोडंसं परतवूया आपण. आणि सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम लो फ्लेमवर करायच्या आहे, अगदीच आपल्याला जाळत नाही बसायचं. यानंतर ही जी पेस्ट आपण बनवली, पेस्ट पण नाही पण कोथिंबीर आणि लसूण हे जे आपण वाटून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते सगळंच टाका, कारण की जास्तीत जास्त याच्यामध्ये कोथिंबीर जास्त आहे, ती जर जास्त असली तरी चालेल. थोडीशी हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर हिंग, हिंग मी साधारण अर्धा चमचा टाकणार आहे कारण की त्याच्याने टेस्ट खूप चांगली येते. सो या सगळ्या गोष्टींना आपल्याला टोमॅटोचं पाणी याच्यामध्ये टाकण्याच्या आधी आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आणि हे एकदम ट्रेडिशनल मेथड आहे. तर हे सगळं टाकल्यानंतर आता हे जे टोमॅटो आणि चिंचेचं पाणी आहे ते सगळं ॲज it is याच्यामध्ये टाकायचं आहे. संपूर्ण याच्यामध्ये टाकलं गेलं पाहिजे, स्ट्रॉंग तडका लागला पाहिजे आणि हा सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये पाणी थोडंसं वाढवू शकता, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तुम्हाला जर जास्त पातळ हवं असेल तर थोडं जास्त पाणी, थोडं थोडं करत मी याच्यामध्ये साधारण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे वरतून. तुम्हाला पाहिजे तर गरम टाका, थंड टाकलं तरी चालेल. थंड म्हणजे साधारण फिल्टरचं, नाहीतर मग गरम करून टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. व्यवस्थित असं झाल्यानंतर आपण ही जी मिरे पूड वगैरे सगळी बनवली होती ना, ड्राय रोस्ट जी आपण एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवली होती, तीचं प्रमाण तुम्हाला जितकं तिखट हवं असेल त्याच्यावर. आता साधारण मी इथे एक चमचा टाकलेला आहे. मला असं वाटतंय की थोडंसं कमी पडेल आणि म्हणून मी वरतून पुन्हा अर्धा चमचा टाकला, तर साधारण दीड चमचा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि हे सगळं पाणी टाकल्यानंतरच टाकायचं, फोडणीमध्ये नाही. ठीक आहे. आता व्यवस्थित हे छानपैकी असं झाल्यानंतर याला व्यवस्थित भरपूर अशी चांगली उकळी आली पाहिजे. तुम्हाला हवं असेल तर वरतून तुम्ही अजून थोडंसं काय म्हणतो कोथिंबीर टाकलं कापून तरी चालेल, पण ऑलरेडी भरपूर टाकलेली म्हणून मी पुन्हा टाकली नाही. चांगलीपैकी उकळी आल्यानंतर हे बघा, तुम्ही हवं तर टेस्ट करू शकता. तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला थोडंसं मीठ वगैरे टाकलं पाहिजे तर तुम्ही मिठाचं प्रमाण जे काही टेस्टमध्ये कमी जास्त असेल तिखट, तर मग तुम्ही ती पावडर टाकू शकता. मीठ कमी वाटतंय तर मीठ टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जर कन्सिस्टन्सी वाटतीये पाण्याची कमी तर ती तुम्ही वाढवू शकता. सो मस्तपैकी आपल्या इथं रसम तयार होतो, जे की एक खूप हेल्दी ड्रिंक आहे आणि मुलांना जर आवडत असेल तर अतिउत्तम, नाहीतर मग हे राईसबरोबर तर खायलाच पाहिजे, पिऊ पण शकता. आणि गरम गरम उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. That's it.